मला पूर्ण विश्वास आहे, मला पूर्ण विश्वास आहे, एके दिवशी माझे सातही घोडे एकसाथ पळतील. माझे सर्व लपून बसलेले शत्रू एकसाथ जळतील. सर्वजण एकमेकांशी मिळतील आणि गुप्त बैठकाही चालतील. सर्वजण एकमेकांशी मिळतील आणि गुप्त बैठकाही चालतील. कधीही एकमेकांशी न बोलणारे सुद्धा आता एकमेकांशी बोलतील. कट कारस्थानही रचली जातील. त्यांच्या कपटी मनातील सगळं कपट बाहेर काढतील. त्यांना काय करायचे ते करू देत. ते आता जळतायत तर त्यांना बिनधास्त जळू देत. आता माझी वेळ, मोडीत काढेन त्यांचे सगळे खेळ. आतापर्यंत शांत बसलेले सर्व घोडे एकसाथ पळतील. माझे सर्व लपून बसलेले शत्रू एकसाथ जळतील. येणाऱ्या काळातील प्रत्येक क्षण सुद्धा माझी शर्यत पाहायला तयार असेल. येणाऱ्या काळातील प्रत्येक क्षण सुद्धा माझी शर्यत पाहायला तयार असेल. मग मला अडवायला कुठेच कुणी नसेल. आता त्यांना एकदा शेवटचं काय करायचं ते करू देत. त्यांना त्यांच्या अहंकाराने भरू देत. करून करून काय करतील ते? फक्त जळून जळूनच मरतील. मला पूर्ण विश्वास आहे, मला पूर्ण विश्वास आहे, एके दिवशी माझे सातही घोडे एकसाथ पळतील. माझे सर्व लपून बसलेले शत्रू एकसाथ जळतील. माझे सर्व लपून बसलेले शत्रू एकसाथ जळतील, एकसाथ जळतील.